आणि मराठी भाषा आपण बोलतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. उठ उठ सह्याद्री घुमवीत बोल मराठी खडे, समतेचे हे तुफान उठले उठले सागरकडे. हीच मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी. हिच्या स्वागतासाठी झडले तोफांचे चौघडे, उठ उठ सह्याद्री घुमवीत बोल मराठी खडे. खरं तर कालच न्यूज आली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजे नेमकं काय झालं? भाषेला अभिजात दर्जा मिळणे म्हणजे त्या भाषेचा सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि साहित्यिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असा दर्जा मान्य करणे होय. भारत सरकारने काही भाषा अभिजात भाषांच्या यादीत समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्याला एक विशिष्ट महत्त्व प्राप्त होते. अभिजात भाषेची व्याख्या काय? तर भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करावे लागतात. सर्वप्रथम ती भाषा अत्यंत प्राचीन असावी लागते, तिचे ऐतिहासिक महत्त्व असावे, ती भाषा इतर भाषांच्या विकासात योगदान दिलेली असावी, तसेच त्या भाषेतील साहित्यिक संपदा अत्यंत वैविध्यपूर्ण असावी आणि ते साहित्य किमान 1500 ते 2000 वर्षापूर्वीचे असावे. त्याशिवाय ती भाषा सध्याच्या बोलीभाषापासून वेगळी असावी, म्हणजेच ती आजच्या लोकांच्या दैनंदिन वापरात नसली तरीही तिचे सांस्कृतिक महत्त्व अबाधित असेल. त्यामुळे भाषेला एक ऐतिहासिक ठेवा मानले जाते, जो काळाच्या ओघातही जतन करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असते. अभिजात भाषांना मिळणारे फायदे कोणते? एकदा एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यावर त्या भाषेसाठी अनेक फायदे मिळतात. त्या भाषेच्या संशोधनासाठी विशेष निधी उपलब्ध होतो आणि भाषाशास्त्रज्ञ व साहित्यिक त्या भाषेवर विस्तृत संशोधन करू शकतात. त्या भाषेतील साहित्य, लेखन आणि इतर दस्तऐवजांचे अनुवाद, प्रकाशन आणि पुनर्प्रकाशन करणे शक्य होते. त्याचबरोबर विद्यापीठे आणि इतर शिक्षण संस्थांमध्ये त्या भाषेच्या अभ्यासासाठी विशेष विभाग स्थापन करता येतात. यामुळे भाषेच्या अध्ययन आणि संशोधनाला नवीन दिशा मिळते आणि ती भाषा पुढच्या पिढ्यांसाठी जतन होते. भारतातील अभिजात भाषा कोणत्या कोणत्या? तर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिसा या भाषेंचा समावेश केलेला आहे. या भाषांना अभिजात दर्जा मिळाल्यामुळे त्यांच्या सांस्कृतिक आणि साहित्यिक वारशाचे संवर्धन होण्यास मोठे योगदान मिळाले आहे. भाषेच्या अभिजाततेचा सामाजिक प्रभाव काय पडतो? तर भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे ती भाषा समाजाच्या दृष्टिकोनातून विशेष मानली जाते. त्यातील साहित्य आणि लेखन अनेकांच्या जीवनाचा भाग बनतो आणि त्यातून विचारांचा प्रवाह देखील विकसित होतो. भाषा फक्त संवादाचे साधनच नाही, तर ती संस्कृतीचा एक महत्त्वाचा घटक असते. जेव्हा भाषेला अभिजात दर्जा मिळतो तेव्हा.